एकतर malshiras तालुक्याचा निकाल आपण माध्यमांनी जर पाहिला तर नऊ जिल्हा परिषद आहेत, त्यापैकी सात जिल्हा परिषद आमच्या निवडून आल्या, अठरा पंचायत समिती आहेत, त्यापैकी बारा आमच्या निवडून आल्या. परंतु गेले तीन चार दिवस जर आपण पाहिलं तर सातपुतेंनी, माजी आमदारांनी मीडिया मॅनेज करून फक्त आपली एक सीट निवडून आलेली त्याचा गवगवा केला आणि प्रत्येक इलेक्शन आलं आणि आपण हरलं की थोडे दिवस ते वेगळ्या विचारसरणीत जातात आणि प्रसिद्धी झोतात राहण्याची त्यांना सवय आहे कायम, त्यामुळं कोणत्याही स्तराला जाऊन ते आरोप करतात.
कॉन्ट्रॅक्ट किलिंगनी तुम्ही त्यांची हत्या करणार होतात असं म्हणजे नेमकं आरोपांमागं तथ्य काय किंवा ते कशामुळे हे आरोप करतायत?
सांगितलं ना, स्वतःला कायम प्रसिद्धीमध्ये ठेवण्याच्या दृष्टिकोनातून हा व्यक्ती कोणत्याही स्तराला जातो आणि कोणतेही भाष्य करतो. त्याच पद्धतीनं माढा लोकसभा मतदारसंघात जर आपण पाहिलं तर माढा लोकसभा मतदारसंघात हा महाविकास आघाडी आणि त्यांचे मित्रपक्ष, आम्ही जी काही व्यूहरचना आखली होती, malshiras तालुका असेल, फलटण, माण विधानसभा मतदारसंघ असेल, सांगोला विधानसभा मतदारसंघ असेल, पण माढा विधानसभा मतदारसंघ असेल आणि त्याच पद्धतीने करमाळा, ज्या ज्या काही व्यूहरचना आखल्या होत्या त्यामध्ये पूर्णतः अपयश हे पालकमंत्र्यांना आलेलं आहे. त्यामुळं दोघंही वैफल्यग्रस्त झालेले आहेत. काही केल्या हा गड त्यांना दोघांना सर करता येत नाही, म्हणून लक्ष विचलित करणं, आपल्या कामापासून लक्ष विचलित करणं आणि एक दिशाहीन दिशेला लोकांना घेऊन जायचं हे काम ह्या दोघांचं नेहमीचंच आहे.
मुख्यमंत्री आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनाही त्यांनी पत्र लिहिले आणि माझ्या जीवाला धोका आहे अशा पद्धतीचा पत्रातला उल्लेख केला. माझ्या जीवाला धोका आहे असं ते म्हणतात.
तेच सांगतोय तुम्हाला की इलेक्शनला हे सपाटून आपटतात दरवेळेस आणि आपटलं की त्यांच्या बुद्धीवर थोडे दिवस गंज चढतो, परिणाम होतो आणि मग काही आरोप करतात, कोणत्याही लेवलला जातात ते.
मतदानाच्या दिवशी अं, जल्लोषाच्या वेळी काही वादावादी झाली होती अशी काही अं, नेमकं काय घडलं होतं?
काय नेमकं तो प्रकरण आहे, सिनारिओ काय होता?
अशी चर्चा आहे की तिथं वादावादी झाली होती काहीतरी.
त्याचं मतमोजणीच्या वेळेस माध्यमांच्या माध्यमातून मीही पाहिलं की मतमोजणीला सगळ्या पक्षांचे समर्थक एका जागेवर उभे असतात.
वास्तविक पाहता पोलिसांनी हा कंट्रोल केला पाहिजे की दोन पक्षांची लोकं एकत्र एका ठिकाणी न येता सुरक्षित अंतरावरती ठेवली पाहिजेत. परंतु मतमोजणीला तिथं सुरुवात होती आणि माजी आमदार ram Satpute त्या ठिकाणी गेले, त्यांचे कार्यकर्ते जल्लोष करून, आणि तो व्हिडिओसुद्धा मी आपल्याला सगळ्यांना दाखवतो या ठिकाणी, तुम्हाला पाठवतो सगळ्यांना, की त्यांनी ज्या गुलालाच्या गन्स असतात ते समोर आमचे उमेदवार माने म्हणून आहेत, त्यांच्या तोंडावरती त्या ठिकाणी मारला आणि मग त्या ठिकाणी त्यांचे समर्थक संतप्त झाले. मोठा गोंधळ झाला असता, परंतु पोलिसांनी वेळेस हस्तक्षेप केल्यामुळं दोन्ही बाजूला काही झालं नाही. परंतु काळजी पूर्वी जर पोलिसांनी घेतली असती तर तोही अनर्थ टळला असता.
म्हणजे हे कट क
गुलालाच्या गन्स कोणी कोणावरती हे केल्या?
स्वतः माजी आमदारांनी त्या कार्यकर्त्यांवरती गन्स हे केल्या.
म्हणजे तुमचा आरोप आहे ram Satpute कटकारस्थान रचून तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करताय?
ती सवयच आहे त्यांना, आम्हाला काही नवीन नाही आहे. कसं आहे, स्वतःला प्रसिद्धीत ठेवण्यात ते नेहमी माझ्यावरती, मोहिते पाटील परिवारावरती, उत्तम जानकर आमदारांवरती कोणत्याही लेवलला जातात आणि बोलतात. आम्हाला त्यांना काही फरक पडत नाही, आम्हाला फक्त जनतेची सेवा करणं हे दिसते.
नाही, पण गुलालाच्या गन्स त्यांच्या हातात होत्या का?
विधानसभा लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर
कसं काय त्या?
हो होते, मी त्याचे व्हिडिओज तुम्हाला शेअर करतो सगळ्यांना.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील पराभवामुळं आणि आता मिळालेल्या एका विजयामुळे किंवा तुम्ही जसं म्हणता एकच विजय त्यांना मिळाला, त्याच्यामुळे हे सगळे आरोप सुरू आहेत.
वैफल्यग्रस्त झालेले आहेत ते. दर इलेक्शन झालं, मतमोजणी झाली, ते आज सपाटून आपटतात आणि सपाटून आपटल्यानंतर ते वैफल्यग्रस्त होतात आणि वरिष्ठांना दाखवायला, स्वतःच्या पक्षाच्या वरिष्ठांना झाकण्यासाठी
फक्त स्वतःची पत्नीला निवडून आणता आलं, पण बाकीच्या कार्यकर्त्याला निवडून आणता नाही आलं, तर याकडे कसं बघता तुम्ही? म्हणजे?
आमची व्यूहरचनाच ही होती की त्यांच्या पत्नीच्या विरोधात आमदार उत्तम जानकरांच्या मंडळ मुलाला उभा करायचं, माझ्या धाकट्या भावाला उभा करायचं पंचायत समितीला, जेणेकरून तो तिथंच अडकून राहतील. ही उत्तम जानकरांची आणि माझी व्यूहरचना होती आणि आम्ही त्यात यशस्वी झालो. त्या व्यूहरचनेमध्ये ते तिथंच अडकून राहिले. अफाट पैसा खर्च केला त्यांनी त्या ठिकाणी आणि इतर उमेदवारांना वाऱ्यावर सोडून दिलं. ते सांगतात नेहमी एक लाख आठ हजार मतं मला विधानसभेला मिळाली, आत्ता जर बेरीज केली तर त्यांना अठ्ठ्याण्णव हजार मतं मिळाली, म्हणजे त्यांचा डाऊनफॉल सुरू झालेला आहे.
आता राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार ह्या आज दिल्लीमध्ये आलेले आहेत. त्यांनी पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, राज्यसभेचे सभापती यांची भेट घेतलेली आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विलिनीकरणाच्या चर्चा सुरू आहेत. या चर्चा सुरू असताना वहिनी आज दिल्लीमध्ये.
वहिनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना भेटायला आले असतील या ठिकाणी.
देशाच्या गृहमंत्र्यांना, पंतप्रधानांना. त्यामुळे ते राज्याचे एक प्रतिनिधी म्हणून आलेले आहेत. विलिनीकरणाचा विषय आमचे पक्षाचे वरिष्ठ बोलतील सगळेजण.
तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे विलिनीकरण झालं, कारण अनेक तुमच्या पक्षातील अनेक नेत्यांची विधानं होती अजित पवारांच्या निधनानंतर की विलिनीकरण झालं पाहिजे. खासदार म्हणून तुम्ही कसं बघता आणि तुमच्यापर्यंत काय ह्या चर्चा आल्या होत्या का? कारण अनेकांचं मत आहे आमच्यापर्यंत ह्या चर्चा आल्या होत्या.
बैठक झाली हे आम्हालाही माहिती आहे, परंतु खासदारांची आमची सगळ्यांची मतं अजून घेतलेली नाही आहेत पक्षाने. ज्यावेळेस घेतील तेव्हा आमची वैयक्तिक मतं मांडून.
म्हणजे तुमच्यापर्यंत हा विषय पोहोचलेला नाहीये खासदारांपर्यंत.
वैयक्तिक आमचं पक्षाच्या वरिष्ठांशी बोलणं झालेलं नाही. ज्यावेळेस बोलवतील, मतं आजमावून घेतील.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.